जय भीमवाल्या, जय भीमवाल्या भीम सैनिका, जय भीमवाल्या भीम सैनिका, पक्ष आपला फोडू नको, पक्ष आपला फोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको. जय भीमवाल्या भीम सैनिका, पक्ष आपला फोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट फोडू नको. भाऊ भाऊ समान सारे, वैर आपसात करता कारे, बेकीला सोडून द्या रे, निळ्या झेंड्या खाली या रे. भाऊ भाऊ समान सारे, वैर आपसात करता कारे, बेकीला सोडून द्या रे, निळ्या झेंड्या खाली या रे. रक्ताचं नात आपलं, रक्ताचं नात आपलं, काही केल्या तोडू नको, काही केल्या तोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट तोडू नको, घरट तोडू नको, घरट तोडू नको, घरट तोडू नको, घरट तोडू नको. ज्ञानी भीमाची पाळा, बेकीला बसू द्या आळा, अज्ञानी भीमाची पाळा, बेकीला बसू द्या आळा, तोडा ग बुजू द्या काळा, दुष्ट रूढीला जाळा. अज्ञानी भीमाची पाळा, बेकीला बसू द्या आळा, तोडा ग बुजू द्या काळा, दुष्ट रूढीला जाळा. बळवागाच अंगात असता, बळ वाघाच अंगात असता. हात कुणाला जोडू नको, हात कुणाला जोडू नको. स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको. मोडू नको, मोडू नको, मोडू नको, मोडू नको. संघटना भीमाची टिकवा, तुम्ही हित शत्रूला झुकवा. स्वार्थाला मारून ठोकर, समतेचा मळा हा पिकवा. संघटना भीमाची टिकवा, तुम्ही हित शत्रूला झुकवा. स्वार्थाला मारून ठोकर, समतेचा मळा हा पिकवा. पक्ष भीमाचा एक असू द्या, पक्ष भीमाचा एक असू द्या, पक्ष भीमाचा एक राहू द्या. भिंती वेगळ्या पाडू नको, भिंती वेगळ्या पाडू नको. स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको. मोडू नको घरट मोडू नको, मोडू नको घरट मोडू नको. भीमराया जर का असता, असा गोंधळ झाला नसता. एकमेकावरती का रुसता, भांडण करीत बसता. भीमराया जर का असता, असा गोंधळ झाला नसता. एकमेकावरती रुसता, भांडण करीत बसता. भीम पायिका हृदयामधुनी, भीम पायिका हृदयामधुनी, नाव भीमाचं खोडू नको, नाव भीमाचं खोडू नको. स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको. घरट मोडू नको, घरट मोडू नको, घरट मोडू नको, घरट मोडू नको. जय भीमवाल्या भीमसैनिका, जय भीमवाल्या भीमसैनिका. पक्ष आपला फोडू नको, पक्ष आपला फोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, स्वार्थापायी भीमाचं घरट मोडू नको, मोडू नको घरट मोडू नको, मोडू नको घरट मोडू नको, मोडू नको घरट मोडू नको. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझे चैनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.